नमस्कार. सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी दीक्षा गुरव माझ्या कोकण कन्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर आम्ही निघालो आज गावाला. तर गावी जायला आम्ही सकाळी 4 वाजता निघालो. स्टेशनला आलो तर आम्हाला दिवा पॅसेंजर पकडायची होती. तर आम्ही मुलुंडला बसलो होतो दिव्यापर्यंत जायला ट्रेनची वाट बघत. तर तुम्ही असाच आमचा पुढचा प्रवास बघा. तर फायनली आम्हाला ट्रेन, गावाकडे जाणारी ट्रेन दिवा पॅसेंजर सावंतवाडी ती भेटली. तर आम्हाला खाली बसायला काही सीट भेटली नाही, वरती बसायला भेटली. माझ्या नणंदबाई तर बाजूलाच उभ्या होत्या, तर त्यांना वरती चढता येत नव्हतं. तर म्हटलं चला थोड्या वेळाने आपल्याला भेटली सीट तर बघू, ॲडजस्ट करू. मुलांना आम्हाला बसायला जागा भेटली तर आम्ही बसून घेतलो वरती. आणि चप्पल ठेवायची पण सोय आम्ही मस्तपैकी फॅनवरती केली. थोड्या वेळाने मस्त लस्सीवाला आला आणि गरम पण खूप होत होतं, तर लस्सी वगैरे घेतली. आणि काही अजून असे फेरीवाले येत होते, तर त्यांचा आनंद घेत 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 आम्ही गावाकडचा प्रवास चालू केला होता. तर अजून पुढे कंटिन्यू राहा. थोड्या वेळाने खेड आलं. खेड आल्यानंतर आम्हाला खालती जागा भेटली बसायला. तोपर्यंत आम्हाला बाहेरचा व्ह्यू असा काहीच घेता आला नाही. तर मग खाली आल्यानंतर आम्ही खेडला थोडा स्टार्ट केलं ब्लॉग चालू करायला. तर मग मुलांना पण खाली घेतलं आणि मुलं पण मग खाली बसून एन्जॉय करायला लागली. असं मग बाहेरचं पण व्ह्यूज मस्त दिसायला लागले. भारी वाटत होतं. गावी येण्याची मजाच काही वेगळी असते. हा आहे कोकण रेल्वेचा सर्वात मोठा बोगदा आणि बोगद्यातून ट्रेन जाते तेव्हा खूपच काही मस्त मजा असते. आणि काही मुलं असे असतात की जोराजोराने आवाज काढून ओरडत असतात, तेव्हा तर खूपच मजा येते. तर असाच आमचा गमती जमतीचा प्रवास पुढे चालू होता.
हे आहे आमचं रत्नागिरी स्टेशन, पण आम्हाला पुढे उतरायचं होतं आडवली स्टेशनला. तर थोडासा रत्नागिरी स्टेशनचा पण व्ह्यू घेतला. बघा किती आमचं सुंदर असं रत्नागिरी स्टेशन. रत्नागिरी स्टेशन सोडल्यानंतर एक तासानंतर आमचं स्टेशन यायचं होतं. आम्हाला रत्नागिरीमध्ये पण उतरल्यावर आमचं गाव जवळ आहे आणि पुढे आडवली म्हणून स्टेशन आहे, तिथे पण उतरलं तरी आमचं गाव आम्हाला जवळ आहे. पण पुढच्या ट्रॅव्हलिंगसाठी आम्हाला आडवली हे योग्य पडतं, म्हणून आम्ही आडवलीला उतरणार होतो. रत्नागिरी सोडल्यानंतर जे गावाकडे जायचे एक एक व्ह्यू असतात एवढे सुंदर आणि निसर्ग तरी बघायला एवढा सुंदर असतो ना की डोळे एकदम भारावून जातात. अशीच पुढच्या प्रवासाची मजा आमची चालू होती आणि लवकरच आम्हाला आता ट्रेनमधून खाली उतरायचं होतं. तो पण गावाकडे पोचण्याचा आनंद आम्हाला खूप होता. तर म्हटलं जरा थोडासा शॉट घेऊ. मुलं पण जरा थोडीशी झाली, आता घरी जायची वेळ झाली. आम्ही बॅग वगैरे घेतल्या, म्हटलं चला आता उतरूया. फायनली आम्ही आता आमच्या गावी पोचणार होतो. आम्ही आता ट्रेनमधून उतरलो आणि 3:30 वाजले होते. ऊन पण खूप होतं, मला समोर काहीच दिसत नव्हतं. तरी पण म्हटलं चला उतरलेल्याचा एक मस्तपैकी हे घेऊ आणि पुढे जाऊ. पुढे आम्हाला ऑटोने आमच्या घरी जायचं होतं, तर आम्ही निघालो पुढे.
हे आहे आमचं सुंदर असं गाव. चला तर मी फायनली माझ्या गावी पोचले आहे. इथून पुढे 5 मिनिटावरती माझं घर आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.